नमस्कार मित्रांनो, manish vlogs कोकणवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता ना गावी आलो आहोत आणि ऊन बघू शकता किती आहे. आता खेकड्यांना चाललो आहोत, तरी बघू शकता बघा हे सूत आहे आणि गांडूल आहे. तर गांडूल कसे विणल्या जातात ते तुम्हाला दाखवतो आणि गरीला वगैरे कसे बांधतात तेही तुम्हाला दाखवतो. तर पुढे कंटिन्यूच राहा आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि बघा बघू शकता अंगणी वगैरे पण करायची सुरुवात झाली आहे, कारण दिवाळीच्या टायमाला ना की शेती वगैरे कापायला सुरुवात करते. बघा आजूबाजूला शेती आहे, ती कापायला वगैरे सुरुवात करतात.
बोल तू तोपर्यंत हातात आहे.
तर मग ती ठेवायची कुठे, तर आपण कसं घरात तर ठेवू शकत नाही एवढं सर्व भात वगैरे, तर अंगणात वगैरे ठेवण्यासाठी आपण एकदा पाऊस गेला की लगेच खले वगैरे करायला सुरुवात करतो. तर आता गांडूळ पण भेटत नाही, तर आपण मुश्किलीने शोधले आहेत. तर ते कसे विणल्या जातात आपल्याकडे ते तुम्हाला मी आता दाखवतो, पुढे कंटिन्यूच राहा मित्रांनो. ही अशी पद्धत आहे आपल्याकडे
पडली तिला पाण्यात.
आगरी आली कशी द्यायच्या प्लास्टिक टाकली का नाही तर पावलीला
विणायची. तर अशी फटाफट आपण विणून घेऊयात.
ओले कदम प्लास्टिक.
आता गांडूळ पण एकदम संपत चाललेत, खूप कमी प्रमाणात भेटतं गांडूळ वगैरे पण.
भाऊ बरे आहेत ना?
बरं आहे, बरं आहे. तुम्ही कशा आहात?
हो.
तर आपण असं फटाफट विणून घेऊयात.
कुत्रा कुठे गेलाय?
ड्रायव्हर तेच बसला. इथं आला होता आताच नाही काकून आकडला तो गाडीत बसला.
हा इथे आहे.
त्याला एवढं जेवायला घातलं, जरा खाल्ला आणि तसा ठेवला, म्हटलं खाली खाल्ला नाही.
हे बघा अशी विणायचे फटाफट. बारीक सूत घ्या किंवा मोठे घेतला तरी चालतं सूत.
एवढा भात ठेवला, रात्री फेकून दिला भात.
हो, खाली बोलवली नाही त्याला. खाली बोलवली नाही.
गांडूळ पण बघू शकता किती जाड जाड आहेत.
एवढा भात घातला त्याला, तर जरा खाल्ला आणि तसाच ठेवला. आता तेवढा सकाळी आता खाल्ला कसला फेकून दिला.
नाही, मी त्याला कालवलेला भात. तो नंतर तो आत्याने टाकला, त्याला बोलवली तो आत्याने टाकून. जो आत्याने टाकला तो आत्याने खाल्ला आणि तो पसार झाला. परत त्याला कुठं बोंबलत बसू?
नाही तर वरती घरात होता आत ओटणार, त्याला नंतर बाहेर काढलं.
दुपारी बोलवलं तर येतच नाही तो दुपारचा. त्याला भात ठेवते कालवून, मग तो खराब होतो, मग कोंबड्यांना टाकायला लागतो. मग तो येतच नाही दुपारी.
तर तुम्हाला पूर्ण झाली का दाखवतो पुढं गुरफटवायची कशी.
माझ्या एवढा भात अजून तुला बोंबलून बोलून येत.
अशी गुरफटवायची. थोडं आपण घाईत होतो त्याच्यामुळे काय करा दाखवता आली नाही. बघा अशी गोल राऊंड करून घ्यायचं. अगोदरच्या व्हिडिओ ह्याचे असे खूप सारे व्हिडिओ टाकलेत मी, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवले कशी गुरफटवायचे. अशी जर गुरफटवलीत ना की ते खेकडे वगैरे कसे तोडत नाही आणि घेऊन जात नाही. हे बघा हे अशी झाली. आता काठीला बांधायची. काठीला कसे बांधायचे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा एवढे गांडूळ राहिलेत ते आपण सोडून देऊयात. तर काठीला बांधून घेऊयात जा.
उभा आता आता कसा चालला ना, उभा झाला ना का माझा पाय थरथरतात लगेच.
आणि हा खेकड्यांचा शेवटचा व्हिडिओ असणार आहे आपला. ह्याच्या पुढे आता गांडूळ तर काय भेटणार नाही.
तर बघू शकताय बघा कष्ट आधी नको. तर मित्रांनो बघू शकते बघा, ही कलकाची काटे, आपण कलकाची किंवा निंगडीची काटे वापरतो आणि असे बारीक वापरायची, जाळी तर नाही शक्यतो वापरायची. नंतर बघा अशी पिंजून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये असे टाकायचे बघा, असे थोड्या अंतरावर ओढून ने आणि इथून असे दाबून जाम बांधून घ्यायचे. हे बघा, हे असे बांधून घ्यायचे. हे बघा, हे बघा असे पटापट बांधून घेऊया आपण. स्टॉप. हे बघा फायनली झालेले आपले बांधून रेडी. कर स्टॉप. तर मित्रांनो हे असे नदीकडे ना वाट गेले, तर आपल्या नदीनं असं खाली नदीकडे जायचं आहे आणि आता खेकडे भेटतील की नाही माहीत नाही, पण ट्राय करूयात. खेकडे तर भेटतात, रात्रीचे वगैरे गेलात ना तरी आता जाम खेकडे भेटतात. तर आता कसं पाणी वगैरे कमी होतं आहे ना, तर तसे आता खेकडे आहेत ना जी वरती आहेत ना ती वरतून खाली उतरत आहेत. आणि आता खेकडे जेणेकरून जागा बघणार आणि बिल वगैरे पाडून तिथेच राहणार ते. तर आता लागले तरी कमी प्रमाणात लागतात, पण भेटतात खेकडे वगैरे. आणि मोस्टली तर गांडूळ पण नाही भेटत आता, पण पाऊस येऊन जाऊन आहे त्याच्यामुळे गांडूळ वगैरे भेटत आहेत. तर ही अशी वाट आहे आणि ऊन वगैरे पण भरपूरच आहे. तर पुढे कंटिन्युअस मी तुम्हाला दाखवीनच. आणि ही आपल्याकडे एक वेगळी पद्धत आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने खेकडे पकडले जातात. तर ही आपल्याकडे त्याच्यानं एक वेगळी पद्धत आहे आणि आपल्या पद्धतीने असे फार लोकं कमीच आहेत की तशी खेकडे पकडतात. आणि आताचे जे खेकडे भेटतात ना मित्रांनो, खूप चवदार असतात खेकडे, कारण आता जे खेकडे असतात ते एकदम भरीव असतात खाऊन वगैरे. आणि जी मेच्या नंतर भेटतात ना ते एकदम पोकळ खेकडे असतात, तेवढे खायला काय एवढी चवीला लागत नाही. पण आताचे खेकडे ना खूप चवीला लागतात, भरून पण खाऊ शकता तुम्ही किंवा असे रसा वगैरे पण खाऊ शकता. तरी खाली नदी आहे, ते तुम्हाला पुढे मी दाखवीनच. बघा इथं चिमणी आहे ते.
तर मित्रांनो आपण ना फायनली नदीकडे आता आला आहोत. हे बघू शकता ही आपली गरी आहे आणि पुढे आपला राजू आहे. तुम्हाला नदी दाखवताना डायरेक्ट आपण ना नदीवरच गेल्यावर तुम्हाला दाखवेन मी खेकडी कशी पकडायची ती. आणि ही आपली पिशवी आहे. तर असं आपल्याला खाली जायचं आहे. आता थोडं कसं गवत वगैरे पण आहे आणि आता ह्या पावसामध्ये पाऊस वगैरे पडला ना तर बघू शकता हे बघा पूर्ण अडचण वगैरे झाले, पूर्ण खोदून टाकलेलं आहे, माती वगैरे वाहून गेले. तर मित्रांनो हे बघा ही गरी आहे आणि फायनली आपण नदीवर आलो आहोत. आणि पाणी बघायला नंतर पाणी खूपच कमी झालं आहे आणि मासे वगैरे पण जाड जाड आहे बघा आतमध्ये. तर डायरेक्ट आता तुम्हाला ना नदीवर गेल्यावरच दाखवतो गरीला घेऊन खेकडी कशी पकडतात. खूप सारे व्हिडिओ केलेत मी आधी, तेही तुम्ही बघा नक्कीच. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर पुढे भेटू. तर मित्रांनो आता आपण ना खेकडे पकडायला चाललो आहे. बघा ही गरी आहे आणि ऊन बघाल ना खूप ऊन आहे आणि गरम पण खूप होत आहे. बघू शकताय बघा बेकार असं ऊन आहे. तर असं आपल्याला नदीला खाली जायचं आहे. बघूयात किती खेकडे भेटत आहेत ते तुम्हाला दाखवीन मी. आणि ऊन तर खूप आहे, पाऊस वगैरे असता तर चांगली भेटली असती. पाणी वगैरे कमी आहे ना तर आता खेकडे वगैरे लागतील. आणि त्याच्यासोबत आपण खेकड्यांसोबत ना कांडल पण घेऊन आलो आहोत. बेकार पाय शकताय. तर कांडलही देखील टाकणार आहोत आपण. हे बघा गरम करते, कपडे वगैरे आम्ही तिकडे वर काढून ठेवले धुवून, शर्टे वगैरे आणलेली. तर आपल्याला खालून वर जायचं आहे आणि वरतून मग आपण घरी जाणार आहोत. तर इथे धुवून वगैरे ठेवलेले आहेत. तर बोललो आपण जाऊया आता खाली, खेकडे वगैरे पकडू. आणि खेकडे कसे पकडायचे ते तुम्हाला दाखवतो मी. खूप सारे व्हिडिओ याच्या अगोदरही बनवलेत मी. आणि ही खेकडे आहेत ना आता गरीची एकदम शेवटची खेकडे आहेत, तर ह्याच्यानंतर ना गांडूळ वगैरे भेटणार नाही आणि खेकडे पण नाही जाणार. आता हे जे खेकडे आहेत ते खाली उतरलेत मोठ्या पाण्यासाठी आणि आता ते बिल वगैरे करून तिथेच राहणार. त्याच्यामुळे आपल्याला खेकडे काय आता पुढे भेटणार नाही. तर डायरेक्ट आता खेकड्यांवर खेकडा आलाय. हे बघू शकता, हे बघा मासे वगैरे बघू शकते बघा. तर ह्याला पण आपण पकडून घेऊया बघा. तर पहिलंच खेकडे भेटलाय. मासे तर बघू शकता किती भरपूर सारे मासे आहेत. तर असे किती खेकडे भेटतात ते तुम्हाला मी दाखवतो पुढे.
एवढा मोठा आहे, त्याला आपण पकडून घेऊया. हे बघा, एक नंबर साईज भेटले आहे. बघू शकते बघा, मस्त साईज आहे. आणि आताची खेकडी पण एकदम भरीव खेकडी असतात मित्रांनो. त्याला टाकून घेऊयात आतमध्ये. भेटतं काय अडचण तर आहे, भेटतं तर ठीक आहे. गेलं गेलं. तर मित्रांनो आपण असं वर टाकूया. हे बघू शकता ऊन आहे ना, त्याच्यामुळे टाइम लागतोय जरा खेकड्यांना. खेकडे येत आहेत पटापट, असली तर येत आहेत, जर नसली तर मग टाइम लावतायत. तर किती भेटतात ते मी तुम्हाला दाखवीनच. आता इथं आपण घरी लावून घेऊयात. इथे बघूया येतं का. बघा इथे घरी लावलेली आहे, तर बघूया येतं का इथं आपल्याला आता घरीला. आणि असं खाली पाणी गेलं आहे बघा. पावसाळी खूप सारं पाणी असतं, इकडं येऊ शकत नाही एवढं पाणी असतं. आणि इकडं वर असं, इकडं अगोदरचे पण व्हिडिओ टाकलेत मी, तेही बघा मित्रांनो. आणि आता ना संध्याकाळचा पाऊस उठतोय, तर इथं ना शिंगटी लागते. तर आपण खेकड्यांसोबत ना दोन कामं करतोय, मासे पण पकडतोय आणि खेकडे पण पकडतोय. बघा इथे एक अडकले, इथे पण अडकले. बरं झाले, काढ आण सोडवत. मग इथे एक अडकले, हे बघू शकते बघा, इथे अडकले एक आणि इथे एक अडकले. नाही घे सोडवत, हा सोडवत घे.
काढतो आता काढतो.
तर यांना पकडून घेऊयात मित्रांनो.
किती अडकल्यात?
हा दोन दिसत आहेत, दोन तीन आहेत.
किती अडकल्यात? आता तेवढा वेळ ना अडकलं तर अडकलं तर काय होईल?
ही बघा, ही खवल आहे लाल. तर इथे आपण आता घरी लावूया मित्रांनो. आणि पुढे किती भेटेल ते तुम्हाला दाखवीनच मी.
इथे आपण गरी लावली आहे बघा. तर बघूया आता खेकडे येतं का. थोडा अंधार आहे ना, तर आला तर येईल झाडं इथून. तर असं लावत लावत आपण वर जाऊया. तोपर्यंत खेकडे येईपर्यंत आपण खाली मासे पकडून घेऊयात. तर बघू शकता तिथे कांडल टाकलेले आहे, तर ते माशांना पिटलतोय. तर आपण ते मासे पकडून घेऊयात. चला तर ते मोहित अरे इथे खेकडे आले दोन. हां, तर एक सोडून दोन दोन आहेत मित्रांनो. हे बघू शकता, एक मोठा आहे आणि एक इकडं बारका आहे एक. ह्याला पकडून घ्या पहिलं. आलं तर गेलं कुठे. हे बघू शकते बघा, दोन होते. तर मित्रांनो बघू शकते बघा, अजून एक खेकडा आलाय, त्याला पण पकडून घ्या बघा. चांगली मोठी झाली आहे बघू शकता, त्याला पण पकडलेले आपण. ऑल टोटल किती भेटतात ते तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला.
मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे कांडल टाकलेली आहे. किती मासे भेटतात बघूया आता आपण. नयन उतरलाय खाली, काढतोय कांडल. तर बघूया आपण कांडल काढल्यावर किती मासे आहेत. काय मोठं काहीतरी आहे तिथे, आपण बघूया. मित्रांनो बघू शकता इथे मासे अडकलेत भरपूर बोलतायत.
अरे मला का
हे बघा मासे अडकलेत, खरबी वगैरे अडकले इथे,
शिंगट्या दोन झाड झाले आहेत ना.
शिंगटे आहेत. बघा केवढे जाडजाडे आहेत.
तर मित्रांनो बघा इथे आपण तर इथून ना आपण असं खाली खाली जाऊयात. खाली ना कांडल टाकलेलं आहे आणि आपण वरती आलो होतो. वरनं आता आपण खाली जाणार आहोत. बघूया किती भेटतात आपल्याला, दाखवतो मी. मित्रांनो इथं ना गरीला खेकडे येतं, त्याच्यामध्ये मोठा कुठला तरी एक जाडा मासा पण आहे. गरीची वाट लावून टाकतो पूर्णपणे. हे बघू शकता बघा खेकडा आला, त्याला पकडून घेऊया पहिला. अरे शिट यार, हे बघा इथे गेलंय. तर इथे आहे, त्याला पकडून घेऊया मित्रांनो.
तर बघू शकते बघा, खाण्यासारखं आहे. तर मित्रांनो गरीला अजून एक खेकडा आलाय, हे पण मोठा आहे, याला पण पकडून घेऊया. हे बघू शकताय बघा, तर आपण ह्याला पण पकडून घेऊयात. हे बघा, ही पण मोठी साईज आहे. तर मित्रांनो बघू शकता बघा, अजून एक मोठं खेकडे भेटलं आपल्याला. तिथे आपण एका ठिकाणी ना 4 खेकडे पकडले ह्याला धरून. हे बघा, इथेच आपल्याला 4 खेकडे भेटले. तर अजून आपण एकदा लावणार आहोत, बघूया भेटतं का. तर मित्रांनो इथं पण खेकडा आलाय, हे बघू शकताय बघा, मोठा, ह्याला पण पकडून घेऊया. तर हे बघू शकताय बघा, मस्त साईज भेटली, अडकतील त्या. तर मित्रांनो बघू शकताय बघा, अजून एक मोठे भेटले ह्या समोरच्या दगडीमध्ये. तर आपण टाकले आणि लगेच धावत आलं. पिशवी तुला दिलेली ना, तर ह्याला पण टाकून घेऊयात आपण पिशवीत. तर मित्रांनो हे बघू शकता अजून एक भेटलं आहे. इथे मध्ये गेलो आपण, मध्ये पाण्यात, तिथे भेटलं आपल्याला एक खेकडा. तर पाणी वाढ असल्यामुळे ना मित्रांनो बघू शकता बघा, इथं पण खेकडा आलाय. हे बघा, ह्याला पण पकडून घेऊया आपण, मोठा आहे. हे बघू शकता बघा, मोठी साईज आहे बऱ्यापैकी. आणि पाऊस पण आता अंधार अंधार करत येत आहे, पाऊस बहुतेक संध्याकाळी खूप पडणार. तर मित्रांनो इथं आपण घरी लावले, बघूया आता खेकडं येतं का इथे. हा इथं नको, वरती टाक, तरी कांडाला आहे. खेकडे पण पकडतोय आपण, मासे पण हे करतोय कांडलीत.
वरती बा, मी आलो वर. बघूया इथं काय आणि पलतोय. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा अजून एक भेटलं मोठं, इथेच पकडलं आपण. आणि एवढी पिशवीत आपल्याला खेकडे भेटले, ते किती भेटले ते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो ना खेकडे पकडून झाले, आपण अजून पकडणार होतो, पण आता पाऊस पण उठला आणि गडगडते वगैरे चमकते वगैरे, तर आपण बस करूया खेकडे. पूर्ण अंधार केला नाही पावसाने, बघू शकता जास्त काय वाजलेत नाही. आणि आता काय पावसाचे दिवससुद्धा नाही आहेत आणि एवढा पाऊस गडगडतंय चमकतंय. चला तर आपण पटकन जाऊयात घरी आणि मी तुम्हाला जातो घरी, गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती भेटलेत. आणि मित्रांनो जो कोणी चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर मग दाखवतो पुढे. तर मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झालेत. तर बघू शकता हे बघा एवढे सारे आहेत ते आपल्याला खेकडे भेटले. तर हे आपल्याला खेकडे भेटले. खेकडे भेटले असते खूप सारे, पण पाऊस पडत होता ना त्याच्यामुळे आपण काही जास्त वेळ थांबलो नाही, लगेच रिटर्न आलो. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.